हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायचं आहे हिरवी द्राक्ष आणि वरियाळीचं थंडगार आणि रिफ्रेशिंग ज्यूस. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर ही द्राक्ष मी ही लांबी जी द्राक्ष आहे ती घेतलेली आहे. गोल द्राक्ष घ्यायची नाही, ही द्राक्ष गोड असती म्हणून आपल्याला हीच द्राक्ष घ्यायची. तर द्राक्ष स्वच्छ धुवून त्यांना मी अशी सुट्टी करून घेतलेली आहे. आता ही एक वाडगाभर द्राक्ष मी घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर तीन चमचे मी साखर घेतलेली आहे. माझ्या ह्या साखरेच्या चमच्याने मी तीन चमचे साखर घेतलेली आहे. आता ह्याच चमच्याने आपल्याला एक चमचा वरियाळीचा पावडर घ्यायचा आहे. वरियाळीचा पावडर घातल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये मी हा छोटा पाव चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. आता ही जी द्राक्ष आपण सुट्टी करून घेतली आहे ती आपण ह्या मिक्सरमध्ये घालायची आहे आणि आता मिक्सरचं झाकण लावून आपण ह्याचं ज्यूस करून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे मी पाणी थोडंसं घालून ज्यूस करून घेतलेला आहे. आता ह्या ज्यूसला आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. ह्याप्रमाणे ज्यूस हे झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला गाळायची गरज नाही आहे, इतकं काय ते घट्ट झालेलं नाही आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी पण आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि हे मी फ्रीजचं थंड पाणी टाकलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्याने ज्यूसचा स्वाद आणखीन छान वाढतो. तर आपलं थंडगार आणि रिफ्रेशिंग वरियाळी आणि द्राक्षचं ज्यूस सर्व करायला तयार आहे. तर तुम्हाला माझं हे वरियाळी आणि द्राक्षचं ज्यूस कसं वाटलं? ज्यूस जर आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तुम्ही कमेंट कराल तर मला नवीन नवीन रेसिपी करायला खूप आवडेल. आता ह्या ज्यूसमध्ये आपल्याला बर्फाचे क्यूब टाकायचे आहेत. तर इथे मी दोन ते तीन बर्फाचे क्यूब टाकलेले आहेत. तर हे थंडगार रिफ्रेशिंग उन्हाळा स्पेशल ज्यूस तयार आहेत. तुम्हाला माझी ही वरियाळी आणि द्राक्षच्या ज्यूसची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.